रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मागील 200 व चालू हंगामासाठी 3750 रुपये घेतल्याशिवाय ऊसतोड द्यायची नाही. इचलकरंजीत ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बैठकीत निर्धार. मागील गाळप हंगामातील 200 रुपये व चालू हंगामासाठी 3750 रुपये घेतल्याशिवाय ऊसतोड द्यायची नाही, असा निर्धार ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला.
चालू हंगामासाठी वेगवेगळ्या साखर कारखान्यांनी ऊस दर जाहीर केला आहे. जाहीर केलेल्या दरावर चर्चा करून निर्णय घेण्यासाठी इचलकरंजीतील शहापुरे फार्म हाऊस येथे शेतकऱ्यांची बैठक होती. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक अण्णासाहेब शहापुरे यांनी केलं, तर RK Patil, Balasaheb Patil, Satish Magdum, Bhimgonda Patil, Nivrutti Shirgure, Sheetal Devmore, Sanjay Bedkyale आदींनी मनोगत व्यक्त केलं. त्यामध्ये अनेक मान्यवरांनी यंदा ऊसाचे क्षेत्र कमी असल्याने ऊसाला चांगला भाव येणार आहे, तेव्हा ऊस तोडणी करताना कोणतीही गडबड करू नये, तोडणी वाहतूकदारांना पैसे देऊ नये, तसेच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सर्वच शेतकऱ्यांनी आपली एकी दाखवावी असं आवाहन केलं. बैठकीला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष बसगोंडा बिरादार, सतीश मगदूम, हेमंत वनकुंद्रे, कुबेर बेडकिहाळे, बाबुराव दरिबे, शिवगोंडा पाटील, अण्णा बेडकिहाळे, बापू पाटील, रामा शेळके, भाऊसो रुग्गे, सदाशिव मिरजे, अनिल देवमोरे, सुनील गोंधळी, विष्णू साळुंखे, सागर पाटील, राजू एलाज यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.